मित्रांनो, आपण बऱ्याच मुलाखती घेतल्या, नानांच्या मैदानात घेतल्या असतील, गोट्यावर घेतले असतील. आज पहिल्यांदाच नानांच्या मालकीणबाई आहेत, त्यांचीही मुलाखत घेऊया नानाच्या सोबत. कारण अं, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं यश मिळत असतं, एखाद्या घरातल्या करत्या धरत्या माणसाला यश मिळत असतं, नाव होत असतं महाराष्ट्रभर, त्यावेळेस त्याच्या पाठीशी असतो एखाद्या महिलेचा हात. ज्यावेळेस महिला वर्गाचा हात असतो त्यावेळेस एवढं यश भेटत असतं. नाना, आज तुम्हाला एवढं जे यश भेटलंय त्याचा श्रेय काकींना द्यायचा का?
हो, देणार.
कारण अं, महिला जर सक्षम किंवा आपल्या पाठीमागे जर घर सांभाळणारे असेल, आपल्या जा दावणीला जनावर असतात, गोट्यावर काय काय वेगळी कामं घरातले असतात, सकाळच्या पारी उठणे, सगळा स्वयंपाक करणे, त्यावेळेसच एवढं यश भेटतं ना.
हो हो हो. मग आता मला सांगा, मी आता घरी आता हे बैल एवढा मार काय नाही आता आज आणला आपण काल, तरी सुद्धा तो एक तास दंबत होता काय तरी आपल्याला उठ नाही काय नाही, त्याचं ती सगळं हँडल करते शान बिन सगळं.
हम्म. हम्म.
आणि आपल्याला ते जनावरच फक्त खा घरी बघ गाडीवाल्याला वाडा आणून टाक म्हणजे टाकते ती.
हम्म.
शेतं असली त्याची तुझं मका आणून घालणार, आपल्याला कधी म्हणणार बी नाही बादली ठेवा आणि त्याला निकाळा.
हम्म.
किती मारका बैल असेल ती हँडल करते, तिच्या हातावर येते ती बैल.
हम्म. आता मित्रांनो,
आता ह्योच बैल चार आठ दिवसात तिच्या असं एका काशीला म्हणलं तरी एक ते करणार त्याला.
हां, मित्रांनो, काकींचा परिचय पहिल्यांदा घेऊया. काकी, तुमचं नाव काय?
शकुंतला.
शकुंतला सांगितलं मित्रांनो त्यांनी. आता आपल्या लग्नाला किती वर्ष झाली हो तरी अंदाजे?
पंचवीस.
पंचवीस वर्ष. लग्नाच्या आधी आणि लग्न झाल्यानंतर काय वेगळे पण काय जाणवलं? आता लग्नाच्या आधी आपण आपल्या आई वडिलांच्या घरी असतो, त्यावेळेस लाड करतात सगळे किंवा सांभाळून घेतात. लग्न झाल्यानंतर नानांनी कसं कसं सांभाळून घेतलं?
हे तर बी आई बाप्पासारखंच सांभाळलंय मला.
हम्म.
आई बाप्पाच्या जशी सांभाळले आई बाप्पांनी तशी इथं मला त्यांनी सांभाळले.
हम्म.
त्यामुळं मला कायच म्हणजे असं वाटलंच नाही.
हम्म. पण आता सासर आणि माहेर एकच.
सासर आणि माहेर एकच म्हणजे. हम्म.
का की आता आम्हाला असं बी समजलंय की तुमचं लग्न जे जुळलं ते ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे जुळलं.
हो.
कसं काय?
ते पहिलं हे येणं जाणं होतं ना, आमच्या चुलत्यांची बैल पळत होती पहिली, त्यामुळं ते ओळख झाली.
हम्म. ओळख झाली, मग त्यातनं लग्न झालं.
हम्म.
पण आत्ताच्या घडीला काय होते माहित आहे का, आत्ताची मुलं कॅमेरासमोर यायला भेटतात, म्हणतात आत्ताच्या बैलगाडी क्षेत्रात जर दिसलं तर लग्न होत नाहीत.
हम्म. आता काय आपण ते काय सांगणार आहे.
हा.
ते आत्ताच्या म्हणजे भविष्यात आहे. पहिलं का गरिबाचं होतं ते देत होते पहिले, आता ते मुलांचा विचार करणार ना.
हम्म. हम्म.
करिअर बघते ते आत्ताची मुलीची माणसं.
हम्म. आता लग्न झाल्यानंतर परत आपल्याला किती अं, मुलं किंवा मुली?
दोन मुली आणि एक मुलगा.
हम्म. आता अभि तर सगळ्यांना माहित आहे मित्रांनो, कायम दा नानांच्या सोबत दिसत असतो.
हो.
ज्यावेळेस आता काकी अं, नाना बैलगाडी क्षेत्रात होते त्यामुळे तुमचं लग्न झालं, कारण अं, त्यावेळेस बैलगाडी क्षेत्र एवढं व्हिडिओ माध्यम किंवा असलं काय नव्हतं, पण तरी तुम्ही अं, एका बंधनात जोडला आणि पती पत्नी झाला.
न. हं.
मग तिथनं परत प्रवास कसा चालू झाला?
चांगला झाला.
म्हणजे इथं आल्यानंतर नानांच्या इथं कसं कसं अं, मग नानांच्यापाशी कायम बैल असायचे, कसं नियोजन असायचं?
असंच आता आहे असंच.
हम्म. आता महिला वर्ग बघितला ना जास्त करून, तर आता बैलगाडी क्षेत्र म्हणले की बैलांची भीती वाटते.
हं.
आता तुम्ही कायम बैलांचं सगळं करता, नानांनी सांगितलं, कसं काय होय डेअरिंग?
हो. मला ती सवयच लागली, त्यामुळे मला काहीच वाटत नाही.
हां.
मारकी बैल असली तरी काय वाटत नाही, ते माझ्या हातावर लगेच येते ती.
हम्म. आता नाना दिवसात घरात किती वेळ असतात?
तासभर.
एक तास. नाना एक तास मित्रांनो घरात असतात, कारण नाना बैलगाडी क्षेत्रातल्या लोकांना किंवा त्यांचे चाहते असतील सगळ्यांना वेळ देतात अस- वेळ देत असतात.
हो. हो.
मग तुम्ही दिवसभर कसं हँडल करता सकाळपासून?
तसंच.
सकाळी उठल्या उठल्या काय असते?
उठल्या उठल्या तर ते शान काढायचं, खाया घालायचं आणि मग घरात.
हम्म.
घरातला स्वयंपाक करून मग रानात यायचं शेतात.
हम्म. नंतर संध्याकाळचं?
संध्याकाळचं गेल्या गेल्या आहेच की मग चालू.
पहिली गेली जनावर बैलांना गोंजारणार, मगच घरी जाणार.
हां. म्हणजे बैल
ते बैलासनी सवयच आहे, ती दिवसभर नाही दिसली की संध्याकाळची वाज दिसली तरी ओरडते ती.
बैलांच्या अंगावर हातही फिरवणार.
हम्म.
ती सवयच लागली जनावराला.
सवय लागली. तुम्हाला अशी कधी भीती वाटली नाही की बाबा बैल शर्यतीचा आहे, मारू शकतो?
नाही.
कसं काय म्हणजे एवढी डेअरिंग कसं?
ते आपोआपच येतं डेअरिंग.
हम्म.
म्हणजे असं कायच, म्हणजे मला कायच वाटत नाही
सरजा केला मारा.
हम्म.
जनावराचं.
आता विठ्ठल नानांचं एवढं बैलगाडी क्षेत्रात महाराष्ट्रभर आज नाव आहे, काय पाहुण्या रावळ्यांचं फोन वगैरे येतात का तुम्हाला?
हं. येतात की.
काय म्हणतात?
का आता काल नवीन खरेदी केली तर लगेच फोन आला होता.
हम्म.
नवीन घेतलाय का काय, कोणाकोणात घेतलाय, कोणातच नाही म्हणलं, आपलं आपलं स्वतः आपण घेतलाय.
हम्म. हम्म.
कोणात कशाला घ्याय पाहिजे.
आता एवढं नाव ज्यावेळेस होतं ना,
अजय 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 शेटंदावा अजय शेटंदावा.
हम्म. दोघात घेतला, त्यांचा मावस भाऊ आहे ते दोघात.
अजय शेठ आणि हम्म. हो सांगितलं नानांनी. आता अं, ज्यावेळेस नाव होतं ना आपल्या पती एवढं नाव आहे नानांचं, आपल्या नवऱ्याचं, सगळ्या अं, कुठलीही लेडीज असू दे, सगळ्या महिलांचं एक इच्छा असते की आपल्या नवऱ्याचं महाराष्ट्रात नाव असावं, कुठं ना कुठं नाव असावं. आज त्यांचं एक एवढं जगभर नाव आहे. मग तुमच्या माहेरी गेल्या वगैरे कसं कसं असतंय?
माहेरी काय चांगलेच म्हणते ती की.
हम्म.
नाव काढते ते. आणि माहेरी गेलं तरी ना तिथं नाना नसतात, गावातच असतात,
असं बाहेर गेले? हां, गावातच असते ते.
थांबतच नाहीत. त्यांना पहिल्यापासून ते ओळखते ते ना तिथली माणसं.
हम्म.
मग ते डायव्हर डायव्हर करून मागच ते त्यांच्या मागच असते ते, कुठं बी नेते फिराय मग.
आता काकी एक तुम्हाला प्रश्न विचारतो, ज्यावेळेस असं तुम्ही बाहेर फिराय वगैरे जाता, कधीतरी जात असाल, त्यावेळेस काय काय एखादा किस्सा आहे का एखादा घडलेला की बाबा अं, नानाच्यासाठी फोटो काढाय थांबलेत किंवा लय वेळ लागला, असं कुठलं किस्सा सांगता की बाबा बाहेर गेलोया आणि बघल तिकडे नानांचे जाते आहेतच, असं कायम होत असेल?
हो आहे ती की. हो कायमच जाईल तिकडं,
आता परवा आम्ही चाकणला गेलो होतो तिथे तसंच.
हां,
जाईल तिकडं ते आहे तीच.
गाडा पोटून चहा घ्या, जेवा
चहा फोटो आणि कायम जेवा,
जेवा.
हम्म.
एवढी इज्जत अं, भेटती नानांना, कसं वाटतं तुम्हाला?
अभिमान वाटतो मला.
हम्म. आता ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, सकाळच्या पारी उठून जायला लागतं, अं, सकाळी लवकर उठून पहाटे सगळं. किती वाजता उठता?
चार वाजता.
चार वाजल्यानंतर कसं रुटीन असतं सकाळीपासून, काय काय करायला लागतंय?
चार वाजल्यापासून उठायचं, ह्यांना आंघोळीच नाही पाणी द्यायचं.
हम्म. हम्म.
हे गेले अड्ड्यावर निघून की मग बाकीचं आपलं आपण करायचं जनावराचं.
हम्म. नाना तुम्हाला काकींची एवढी साथ आहे, काय सांगचाल हो? कारण अं, त्यांच्यामुळे एवढं सगळं साध्य होतं. तुम्ही आता एकच तास घरी असता, सगळं नियोजन करतायत त्या.
असं कावा कावा तर मी सकाळचा जर आता असं काय आमचं काम असलं ना, सकाळचा सांगतो लवकर मी जाणार आहे, चारला पाचला कधी कधी जातो निघून.
हम्म. हम्म.
गेलं तरी माघारी आलं तर संध्याकाळ बायला येऊन झोपणारच.
हम्म.
ते मग घरचे काय टेन्शन नाही, ते असल्यामुळे आपण काय मग बघायचं लागत नाही आपल्याला, सगळं हँडल करते.
हम्म. काकी या बैलाकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघता हो की बैल आहे म्हणजे माणसा माणूस पण आहे आणि बैल पण आहे, पण माणसात आणि बैलात जनावरांमध्ये काय फरक काय जाणवतो तुम्हाला?
जनावराला पण आम्ही लेकावानीच सांभाळतो,
हम्म.
जीव पण तेवढाच लावतो पोरांच्या वाणीच.
हम्म.
ते देवच आपला आहे.
म्हणजे नंदी म्हणजे देवच आहे.
हो.
आता आमच्याकडे सर्जा होता का नाही, समजा अशी स उशीर झाला त्यांनी ताप दिला आणि जर फाकी हाणलेली असली तर तिला गोंजारताना ते हाताला ओळ लागला तरी आमच्या का कालवा करायची आमच्यावर, हाणलाच काय याला.
हा. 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 हा.
त्याच्या अंगावर वळ दिसलं तरी मी पोरासनी कवळत होते, हाणायचं नाही
हा.
वळ दिसला की नाही अंगावर
अजिबात.
हम्म.
त्याच्या की पुरं शेडमध्ये लवकर यायची नाही ती, शी म्हणणार मग आणि हाणलाय वाटतं तुम्ही.
हा. हा. काकी तुम्ही ज्यावेळेस हे सगळं करत असताना गोठ्यातलं असेल किंवा सकाळच्या पारी उठून स्वयंपाक करायचा असेल, सगळं होत असेल, यातनं काय अनुभव काय काय आलं की बाबा ह्या गोष्टी सगळ्या केल्या पण अं, फळ भेटलं एक त्या सगळ्या कष्टाचं?
भेटलंय की फळ आम्हाला.
कारण अं, आता तुमची फॅमिली म्हणलं तर सर्वसामान्य कुटुंब तुमचं फॅमिली, पण आज जगभर नानांची चर्चा होते.
हो. अनुभव म्हणजे आम्हाला अभिमान आहे नानांचा.
हा.
म्हणजे एवढं सांभाळतात ते माग.
हम्म. ज्यावेळेस अं, एखाद्या क्षेत्रात नाव होत असतो का ना, त्यावेळेस जबाबदाऱ्या मोठ्या असतात. आता नाना जबाबदारी त्यांची पार पडतात. तुम्ही काय काय जबाबदारी घरची पार पडता की बाबा फॅमिलीत सगळं एवढं सगळं तुमचं सासू असेल किंवा सासरे असतील, मुलं असतील, मुली असतील,
हो. सगळंच मी मागचं पार पडते.
कसं हँडल करायला लागतं एवढं सगळं?
काय दिवसभर काय आपल्याला काम आहे, तेवढं जनावराचं आणि घरातलंच बघायचं
हम्म. हम्म.
आहे. शेतातलं एकदा काम झालं की काय आहे तेव्हा घरीच असतं.
हम्म. या बैलाने, या नंदीनं काय दिलं तुम्हाला? काय सांगचाल एका शब्दात? नाव केलं तुमचं.
नाव दिलंय की करून.
हम्म. कारण अं, नाव आत्ताच्या घडीला महत्वाचं आहे.
हो, नाव करून दिलं.
ज्यावेळेस अं, बैलांचं तुम्ही सगळं करत असता का नाही, त्यावेळेस अं, असा आनंद वाटतो की बाबा ह्यांचं करताना एकदम उत्साह किंवा आनंद वाटतो की कंटाळा येतच नाही?
हं. हो, आनंद वाटतो. मला नाही कंटाळा येत.
कारण आता तसं बघायला गेलं ना, महिला वर्गांना जास्त कुठं साडी खरेदी असेल किंवा शॉपिंग असेल किंवा असल्या गोष्टी जास्त आनंद असतो.
नाही आवडत मला.
तसं नसतं, एकदमच गावात राहणार नाही तर
हा, मला नाही आवडत.
हा, म्हणजे तुम्ही जी सेवा करताय नंदीची, त्यात तुम्ही आनंदी राहूनच करता,
नाही.
आनंदी हो, आनंदी राहूनच करते.
असं कधी वाटत नाही की कंटाळा आलाय किंवा काय?
नाही वाटत.
बघा मित्रांनो, नानांना काकींची साथ आहे, त्यामुळे नाना तुम्हाला काकींची साथ असल्यामुळेच एवढं सगळं घडत आलंय,
पण आमच्या उड्या आहेत बाहेर.
है का नाही?
<laughs>
आता काकी हा जो बैल आणलाय, आता ह्याचं कसं नियोजन करणार रोजचं, कारण तुम्हीच असणार आहे घरी.
हं. हो, जसं सर्जाचं करत होत तसंच ह्याचं पण करणार.
हा, तर मित्रांनो आता काकींचा पण आपण जास्त वेळ घेत नाही आणि त्या मुलाखत देत नाहीत, पण तरी देखील आपल्यासाठी त्यांनी आणि मेन प्रेक्षकांच्यासाठी त्या आज कॅमेरा पुढे आल्या. तुमचं धन्यवाद काकी.
धन्यवाद.